Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
शिवप्रतापकडून मोठी घोषणा, एक लाख रुपयांचा जीवनगौरव पुरस्कार जाहीर. स्वर्गीय प्रतापदादांचा पुतळाही उभारला जाणार. तीस वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं hotel Vishal executive Bhivghat. Veg non veg जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, एसी डायनिंग हॉल, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E, play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
शालिमार उद्योग समूहाचे संस्थापक, All India Golden Silver Refinery असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष सुवर्णश्री स्वर्गीय प्रतापशेठ दादा साळुंखे यांच्या पंच्याऐंशीव्या जयंतीनिमित्त शिवप्रताप उद्योग समूहाकडून मोठी घोषणा करण्यात आली आहे. स्वर्गीय प्रतापदादांच्या आठवणी चिरंतन राहाव्यात आणि दादांचे आचार विचार सर्वांनी जपावेत या उद्देशानं स्वर्गीय प्रतापदादांच्या नावानं जीवन गौरव पुरस्कार सुरू करण्यात आला. समाजात चांगले काम करणाऱ्या व्यक्तीस हा पुरस्कार दिला जाणार आहे. यामध्ये एक लाख रुपये रोख रक्कम व सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे. तसेच शिवप्रताप गोल्ड टॉवर इथं दादांचा पुतळाही उभारला जाणार असून त्यांच्या नावाने वेबसाईटही सुरू करण्यात आल्याचं कार्यकारी संचालक विठ्ठलराव साळुंखे यांनी आपल्या भाषणात सांगितलं. आज दादांच्या जयंतीनिमित्त प्रथम वृक्षाचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. स्वर्गीय प्रताप दादांच्या प्रतिमेस सर्वांनी यावेळी अभिवादन केलं. शिवप्रताप गोल्ड टॉवर मधील सभागृहात त्यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी त्यांच्यावर प्रेम करणारे अनेक मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. गलाई व्यवसायासह सामाजिक क्षेत्रात त्यांनी आपला ठसा उमटवला होता. त्यांच्या कार्याचा गौरव या ठिकाणी अनेकांनी मांडला. अनेक ज्येष्ठ व्यक्तींसह अनेकांनी आपली दादांविषयी मतं यावेळी व्यक्त केली. युवा नेते वैभव पाटील यांनीही दादांविषयी आपले विचार मांडले.
आणि अशा या दादांचे विचार आचार कायम राहावे, ते पुढे जावे, ते चिरंतन राहावे या दृष्टीनं सर्व कुटुंबियांनी आणि दादाप्रेमींनी निर्णय केलेला आहे की इथून पुढच्या काळात दादांचे विचार टिकवण्यासाठी, दादांचे आचार टिकवण्यासाठी, दादांचे संस्कार टिकवण्यासाठी दादांच्या नावे दादांच्या पुण्यतिथीला दादा प्रतापशेठ दादा जीवन गौरव पुरस्कार देण्याचं ठरवलेलं आहे. एक लाख रुपये रोख आणि स्मृतिचिन्ह असं त्या त्याचं स्वरूप आहे. आणि ते दादाच्या पुण्यतिथीला हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेऊन तितक्याच कर्तबगार माणसाला पुरस्कार दिला जाईल, तितक्याच का कार्य करणाऱ्या व्यक्तीला तो पुरस्कार दिला जाईल आणि असा हा निर्णय झालेला आहे. त्याबरोबरच आपल्या परिसरात बँकेच्या पुढे दादांचा आठ फुटी मोठा पुतळा उभारण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी घेतलेला आहे आणि तो सुद्धा तुम्हाला पुढील वर्षीपर्यंत आपल्याला पूर्ण झालेला दिसेल. त्याबरोबरच दादांना दादा काय आहेत हे सर्वांना समजण्यासाठी, दादांचे जीवनपट समजण्यासाठी, दादांचं कार्य सगळ्या समाजा समाजासमोर येण्यासाठी दादांच्या नावाचं आम्ही पोर्टल सुरू करतोय. त्याबरोबरच त्यांच्या नावाची वेबसाईट सुरू करतोय. अशा पद्धतीनं दादाचे आचार विचार हे जिवंत राहावे, चिरंतन राहावेत यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करू. मी
प्रताप शेठ दादांना नमस्कार करून मी बोलायला सुरुवात करतो. पारे हे गाव डोंगरात वसलेलं आणि या पाऱ्याला पहिल्यांदा मी सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली शिक्षक म्हणून हजर व्हायला हजर व्हायला गेलो. तिथे डोंगरातलं थोरली खिंड, धाकटी खिंड ओलांडून पाऱ्याला जायचं. त्यावेळेला फक्त चालत जायचं, सायकल नाही, मोटरसायकल नाही, काय नाही, बैलगाडी किंवा चालत. अशा या गावात प्रताप शेठ प्रताप शेठ जन्माला आले आणि या खानापूर आणि खटाव तालुक्यातील गावातले लोक सुरुवातीला वेजेगावच्या देवकरांनी मद्रासला हा गलाई व्यवसाय सुरू केला आणि त्यातून विस्तार होत होत वेजेगाव, देवी घेटी, पार, गोटी अशा ठिकाणचे लोक या गलाई व्यवसायामध्ये समावेश झाले. याला फारसं शिक्षण लागत नव्हतं, शिक्षण नव्हतंच, पण कला म्हणजे गलाईची कला जे आहे ते आत्मसात केली की ते धंदा व्यवस्थित होत होता. दादांचे वडील सुद्धा या व्यवसायात होते आणि नंतर मग दादाही त्या व्यवसायात पडले. व्यवसाय सुरू झाल्यानंतर यश अपयश असं असतंच. सुरुवातीला बरेच त्यांना कष्ट करावे लागले, पण पुढे पुढे मुंबईला एर्नाकुलममध्ये विमानानं प्रवास करून आपला धंदा विस्तारित केला आणि चांगला जम बसवला. हे करत असताना आपली सामाजिक जबाबदारी म्हणून आपल्या गावाकडं काहीतरी केलं पाहिजे, आपण काहीतरी समाजासाठी उभा केलं पाहिजे म्हणून यांनी विट्यामध्ये शालीमार व्यवसाय सुरू केला. आणि दादाचं पुढील धोरण कसं व्यवस्थित होतं ते एक उदाहरण म्हणजे त्यांचे बंधू विलासराव साळुंखे यांना एम बी बी एसला सोलापूरला मिळालं आणि डॉक्टर होणार असं म्हटल्यावर पाऱ्याला का घोटीला तर दवाखाना सुरू करायचा का? नाही. त्यांनी दूरदृष्टीने विचार केला आणि विट्यात या यशवंतनगरमध्ये मायणी रोडला एक प्लॉट खरेदी केला आणि दवाखाना आणि निवास अशा तऱ्हेची इमारत तिथं बांधली आणि पुढे दवाखाना सुरू झाला. सांगण्याचा हेतू एवढाच की विस्तार पुढच्या भावी करण्याच्या विचारात दादा होते आणि या व्यवसायात सुद्धा समाजाची सेवा करण्यासाठी आणि त्यांच्याकडे लोक बरेच या पतसंस्थेचे आम्हाला ठेवी द्या, आम्हाला सभासद तुम्ही करा ते हे करण्यापेक्षा आपण आपलीच संस्था सुरू करूया अशा तऱ्हेचा त्यांनी विचार केला आणि ही शिवप्रताप पतसंस्था स्थापन झाली. तिचा आज वटवृक्ष झालेला आहे, आणखी वट विस्तार होतो आहे आणि तो पाहण्यासाठी दादा हयात नाहीत, हे दुःखद आहे. तेव्हा दादांना या जयंतीनिमित्त अभिवादन करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय कैलासवासी दादांना पहिल्यांदा आपल्या सर्वांच्या वतीनं विनम्र असं अभिवादन करतो. खरं तर ज्यांच्यामुळं आपल्या भागातील अनेक लोकांना स्वतःच्या पायावरती स्वाभिमानानं उभा राहता आलं, भले तो गलाई व्यवसायाच्या माध्यमातून असेल किंबहुना त्यानंतर अनेक छोट्या मोठ्या व्यवसायाच्या माध्यमातून असेल, आणि गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये या शिवप्रताप या मल्टीस्टेट संस्थेच्या वतीनं अनेक होतकरू लोकांना स्वतःच्या पायावरती सक्षमपणे उभा करण्यामध्ये ज्यांनी महर्षी म्हणून काम केलं त्या कैलासवासी दादांना अभिवादन करत असताना तुम्हा आम्हाला जेवढं दादा गेल्यानंतर आपल्याला वाईट वाटलं तेवढंच आज आपल्याला वाईट वाटतंय. कारण की एखादं असं व्यक्तिमत्व असतंय की ते जे सर्वसामान्य कुटुंबातून येऊन सुद्धा ज्यावेळी मोठं होतं त्यावेळी ते ज्या आपण ज्या परिस्थितीतून आलो, ज्या समाजातून आलो, त्याचे सामाजिक ऋण फेडण्याची जबाबदारी किंबहुना त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन फार सकारात्मक लागतो. तसा दृष्टिकोन आदरणीय दादांचा होता. राजकारणात राजकारणाच्या पद्धतीनं, समाजकारणात समाजकारणाच्या पद्धतीनं, कौटुंबिक व्यवस्थेमध्ये कुटुंबातील सर्वांना बरोबर घेऊन जायची जी वृत्ती त्यांच्याकडे होती, एक आदर्श व्यक्तिमत्व कसं असावं ते आदरणीय दादांच्याकडे बघण्यात आपल्याला सर्वांना जाणवत होतं. खरं तर दादाने अजून आपल्याबरोबर असावं असं नक्कीच आपल्याला वाटत होतं, पण काळाच्या पुढे काही गोष्टी आपण अडचणीच्या किंवा काळाच्या पुढे आपलं काय महिमा चालत नाही. तरी परंतु दादा नसताना सुद्धा आज ज्यावेळी आपण दादांच्या या सगळ्या संस्था किंवा दादांनी घडवून दिलेल्या लोकांच्याकडे ज्यावेळी बघतो त्यावेळी त्यांच्या रूपात दादा आपल्याला नक्की दिसत असतात. मी यायच्या अगोदर अनेक लोकांनी मान्यवरांनी अभिवादन केलेलंच असेल. प्रत्येकाचं एकच असेल की कुठल्या ना कुठल्या स्थितीमध्ये म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रसंगात दादांनी दादांनी त्यांच्यासाठी काही ना काही तर नक्कीच केलेलं असेल. आज सुद्धा ज्यावेळी आपण या इथं येतो, येत असताना प्रत्येक पायरी ज्यावेळी आपण चढत असतो ते येत असताना दादांच्या कर्तृत्वाचे प्रत्येक गोष्ट आपल्या या निमित्तानं नजरे समोर जात असते. मी सुद्धा येतो, आता लिफ्ट आलो, पायऱ्या चढून आलो नाही, परत म्हणणार पायऱ्या चढलेला असं म्हटलं का काय, मी लिफ्ट आलो. परंतु ज्यावेळी येत होतो त्यावेळी प्रत्येक वेळी एक नाविन्यपूर्ण काहीतरी ह्या आपण ज्या भागाचं भागातून आलो त्या भागात काहीतरी चांगलं मोठं आपण केलं पाहिजे ही जी भावना त्यांच्या मनामध्ये होती. म्हणजे प्रत्येक गोष्टीला त्यांनी म्हणजे सायझिंग असेल, पोल्ट्री असेल, यंत्रमाग असेल, मग एक विविध मग मंगल कार्यालयाचा असेल का कुठला उद्योग व्यवसाय असेल, मी ज्या भागातून गेलो म्हणजे मग त्यांना प्रसंगानं जावं लागलं दुकानदारीच्या निमित्तानं, पण मी ज्या भागातून आलो त्या भागात नवीन काहीतरी उभा राहिलं पाहिजे ही जी भावना त्यांच्या मनामध्ये होती ती भावना आपल्या सगळ्यांना लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आज ज्यावेळी विटा शहरामध्ये या टावरमध्ये आपण येतो, इथे ज्यावेळी येतो त्यावेळी शहराला शहराच्या नावारूपाला साजेच असं किंबहुना आपल्याला सर्वांना अभिमान वाटेल असं असंच हे वास्तू आदरणीय दादांच्या संकल्पनेतून उभा राहिली. आणि आज एवढी मोठी संस्था किंवा एवढं सगळं व्याप बघत असताना दादांचं नाव अजरामर होण्याच्या दृष्टिकोनात तुम्ही सगळेजण त्यांचे वारसदार खरे विचारांचे म्हणलं तर वावगं ठरणार आहात आणि तुम्हाला त्याच्यासाठी मी धन्यवाद देईन. कारण की माणसाचं वय तो किती जगला अपेक्षा तो गेल्यानंतर तुझं नाव किती वर्ष राहतं त्याच्यावरती माणसाचं वय आयडेंटिफाय केलं जातं. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की दादांना जाऊन किती वर्ष झाले असं मी तुम्हाला विचारलं तर तुम्ही सांगितलं आता दीड वर्ष जवळजवळ होत आले. मला असं वाटतं की ज्यावेळी आपण पंच्याऐंशी जयंती त्यांची साजरी करतोय त्यावेळी खरं तर आता दीड वर्ष झाले असं म्हणलं तर वावगं ठरणार. आता दादांचं खरं तर ह्याची सुरुवात, कारण माणसाच्या माघारी त्याचं वय आयडेंटिफाय केलं जातं, नाव किती वर्ष राहतं त्याचं. आज सुद्धा आपण कैलासवासी भद्रराव कदम साहेबांचं नाव अभिमानानं घेतो, साहेब जाऊन आता इतके वर्ष झाले तरी परंतु कारण त्यांचं कर्तृत्व इतकं मोठं आहे, ते कर्तृत्व साजेस असं त्यांचं पुढचं काम आपण त्यांचं नाव पुढे चालवलं पाहिजे एवढी अपेक्षा नक्कीच इथं व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं दादांना अभिवा दादांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो आणि दादांचं नाव मोठं होत असताना आम्ही आमच्या परीनं जेवढं शक्य आहे तेवढं पाटील कुटुंबीय म्हणून आपल्या सगळ्यांच्या बरोबर राहण्याचा शब्द या निमित्तानं देतो आणि थांबतो. नमस्कार.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.